मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे, भाग एकोणचाळीसकडे आपण वाटचाल करतोय. तुमचे परमेश्वराचे आणि वास्तुशास्त्र ज्या अठरा महर्षींनी लिहिलं त्यांना मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. प्रोग्रामला सुरुवात करूयात. प्रोग्राममध्ये बऱ्याचशा लोकांचे असे प्रश्न होते की नवनवीन प्रॉडक्ट्स काय आहेत तेही आम्हाला दाखवा. त्या अनुषंगाने मला जेवढे जमत आहेत तेवढे प्रॉडक्ट्स मी दाखवतो. असं नको व्हायला की हा प्रॉडक्टचाच व्हिडिओ आहे. आपल्याला जे प्रश्न आहेत त्यांना अनुषंगाने जे जे काही वापरता येतात तेही मी तुम्हाला सांगतोय. आता मनी अट्रॅक्शनच्या दृष्टीने बघा, ही एक छान पायराईटची फ्रेम आलेली आहे. पायराईट स्टोन आहे सगळा आणि आज श्रीयंत्रसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्र पायराईट ही फ्रेम घरामध्ये हॉलमध्ये ठेवण्यादृष्टीने आणि याचा वापर कसा काय करायचा हे सगळं सांगितलं जाईल. ही सुद्धा मागवा. आणि पैशाचे प्रॉब्लेम आपल्या घरामध्ये सध्या काही चालू आहेत किंवा गुडलक ॲक्टिवेट करायचे तर स्पेशल हा जो एक ट्री आलेला आहे बघा, हा ट्री आहे गोमती चक्र. याची अंगठी केली जाते, एका चक्राची अंगठी केली जाते. ओरिजिनल गोमती ट्री आहे, गोमती चक्राचा ट्री आहे, हा सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. हे नवीन प्रॉडक्ट्स आहेत म्हणून सुरुवातीला दाखवलेत. लोकांची मागणी की नवनवीन प्रॉडक्ट्स आहे तुम्ही आम्हाला माहिती देत चला, म्हणजे ऑनलाईन मागवता येईल, पुण्यात कुणी असेल तर ऑफिसमधनं घेता येईल. पूर्वा गावडे सर, माझ्या घराच्या उत्तर दिशेला एकही खिडकी नाही, दक्षिण दिशेला चार खिडक्या आहेत, तर प्लीज यावर उपाय सांगा. वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये एनर्जी प्लेट मिळते. जर उत्तर दिशा बंद असेल, पूर्व दिशा बंद असेल तरीसुद्धा त्यावरती काय लावायचं हे सांगितलं जातं. पण नॉर्थ डायरेक्शनला तुम्ही छोटासा गोल आरसाही लावा आणि नॉर्थ डायरेक्शनला एनर्जी प्लेट वास्तू तथास्तु ऑफिसमधून मागवा, ती सिद्ध करून तुम्हाला पाठवली जाईल. ती तुम्ही नॉर्थ डायरेक्शनवरती लावा. उत्तर दिशा जी आहे त्या उत्तर दिशेला वजन जरा काही असेल तर कमी करा. पूजा खेडेकर सर, माझ्या मुलाच्या नोकरीसाठी स्पेशल आई अशी आई कोणता उपाय करू शकते का? एक काम करा, तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ जेवा आणि मुलाला म्हणा जेवू नका, तर त्याचं पोट भरेल का? नाही. तुम्ही मुलासाठी कोणतेही केले उपाय तर त्याचा मुलाला फायदा होणार नाही, तुम्हाला होणार आहे. जसं जेवल्याचा फायदा होता. हां, मुलाच्या दृष्टीने आईने केलेली प्रार्थना याचा उपयोग नक्की होऊ शकतो. आता त्याचा प्रश्न काय तो की नोकरी नोकरी नाही आहे म्हणजे पैशाच्या दृष्टीने ऑपॉर्च्युनिटी नाही आहेत. बघा, स्पेशल हे पायराईट ब्रेसलेट त्याला वापरायला सांगा. मनी ऑपॉर्च्युनिटीसाठीच आहे, म्हणजे आर्थिकच्या दृष्टीने प्रश्न थोडे सुटतात. पायराईटचे ब्रेसलेट वापरा. आणि त्याच्याबरोबर मी तुम्हाला अजून एक गोष्ट थोडीशी सजेस्ट करतोय. हे पायराईटचं पेंडंटसुद्धा आलेलं आहे, पायराईटचं पेंडंटसुद्धा वापरा. कृष्णा भुजबळ पुणे, नमस्कार सर, घरात आले की खूप चिडचिड होते, कर्ज कमी होत नाही, वाढत चालले, प्लीज उपाय सांगा. घरातले अडगळ भंगार नको त्या गोष्टी, बंद पडलेल्या वस्तू टाकून द्या, गोमूत्र टाकून द्या, घरामध्ये खडेमिठाच्या पाण्याने फरशी पुसा, घरामध्ये खडेमीठ सगळीकडे ठेवा आणि जमलं तर एकदा घरामध्ये कोणता तरी यज्ञ करून घ्या.
तुम्ही जन्मतारीख सगळी डिटेल दिलेली आहे, एकतीस आठ एकोणीसशे शहाऐंशी. तुमची चिडचिड स्वतःचीच खूप आहे. तुमचं एकदा कुंडलीचं मार्गदर्शन आणि कुंडली नसेल तर न्यूमरोलॉजी म्हणजे अंकशास्त्राचं मार्गदर्शन घेऊ. सहीमध्ये बदल काय करायचे, नावाच्या स्पेलिंगमध्ये काय बदल करायचे, हे सगळे बघून घेऊ. सुवर्णा नाटकर, सर माझ्या मुलीचं लग्न ठरत नाही, चोवीस एक सत्त्याण्णव आहे, काय उपाय करता येईल? मुलीच्या कुंडलीमध्ये मंगळ असा हा दिसतो आहे आणि घराची जी नैऋत्य दिशा आहे त्याच्यामध्ये पण कुठेतरी दोष आहे, कारण लग्न जुळत नाही म्हणल्यानंतर साऊथ अँड साऊथ वेस्ट दिशेला काहीतरी प्रॉब्लेम येतो. आपण कुंडलीचं मार्गदर्शन घेऊ. मुलीला रुक्मिणी स्वयंवर वाचूला वाचायला देऊ शकता. कदाचित थोडीशी आध्यात्मिकता जास्त किंवा कमी असण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रयत्न करा की मुलीला जास्तीत जास्त आध्यात्मिक कसं होता येईल या दृष्टीने नक्की प्रयत्न करा. पुढचा प्रश्न आहे आदिती बुरटे. नमस्कार सर, आमचं मुंबईला गावात घर आहे, आम्ही आता अबुधाबीमध्ये राहतो. जर वास्तुदोष असेल तर कोणत्या घरचा वास्तुदोष आहे कसे समजावे? माझ्या मुलांचा प्रॉब्लेम आहे. आमच्या गावी काही दिवस वास्तू कन्सल्टंट बोलून मार्गदर्शन घेतलं तर साऊथ वेस्टला दरवाजा बंद करायला सांगितला. माझे मिस्टर मोठे आहेत, त्यांचा मोठे आहेत, तर याचा त्रास मुलाला होतो का? तसं मुंबईच्या घरात अजून वास्तुशांती झालेली नाही. आपण वास्तू बघून घेऊयात. वास्तुदोषाचा उपयोग नक्कीच हे वाईट परिणाम हा आपल्यावरती तुम्ही कुठेही राहा नक्कीच होतो. एकत्रित पहिलं मूळ स्थान ज्या गावात तुम्ही राहताय त्या गावातलं, किंवा तुमचे समजा तुम्ही मुंबईत आहे आणि तुमचं घर कुठे रत्नागिरीला आहे, कोल्हापूरला आहे, किंवा अजून तुम्ही म्हणताय की हे गावाकडे घर पण आम्ही दुबईत राहतो. हो नक्कीच, कारण जशी घरची चिंता तुम्हाला दुबईत सुद्धा आहे तसे तिथले दोष किंवा गुण तुम्हाला नक्कीच प्राप्त होतात. आपण एकदा वास्तू कन्सल्टन्सी करून घेऊ. कुठल्याही वास्तुतज्ञांनी दरवाजा बंद करायला सांगितला, अरे पण बाकीचे गोष्टींचं काय झालं, नुसतं हे केलं ते केलं त्यांनी उपयोग होणार नाही आहे. आलं का लक्षात? त्यामुळे आपल्याला संपूर्ण उपचार करून हे गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कारण डॉक्टरसुद्धा सांगतो गोळ्या औषधं घ्या पण गरम पाणी प्या, हे तुम्ही ह्या मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करा. का सांगतो? कारण सगळं व्यवस्थित असेल तर त्या सगळ्या गोष्टी परफेक्ट होणार आहेत. पुढचा प्रश्न आणि ऑफिसच्या नंबरला घ्या, आपण कॉल करून आपण कुंडलीचं मार्गदर्शन आणि वास्तूचं मार्गदर्शन घेऊयात. बजरंग पाटील, सर आमच्या घराचा नैऋत्य कोपरा कट आहे, उपाय सांगावे. नैऋत्य दिशेला दोष असेल तर घरामध्ये मॅक्स पिरामिड यंत्र साऊथ अँड साऊथ वेस्ट दिशेला लावता येतं, जे माझ्या पाठीमागे ठेवलेलं आहे. ते कुठे कसं लावायचं फक्त जर प्लॅन मार्गदर्शन घेतलं पाहिजे की तुमच्या घराची खरीच नैऋत्य दिशा कट आहे का दक्षिण दिशा कट आहे, कारण डिग्रीमध्ये फरक पडतो. नाईंटी डिग्रीमध्ये तुमची पूर्व आहे का हे सगळं पाहावं लागतं. यासाठी गुगल लोकेशन तुमच्या घराचा प्लॅन ऑफिसला पाठवून द्या. राणीमुळे, सर घरामध्ये कोणत्या रंगाचे पायपुसणं ठेवावे? दरवाजा नैऋत्य दक्षिणेचा सोडून तुम्ही सगळीकडे बाहेर हिरव्या रंगाचं पायपुसणं ठेवू शकता.
उज्ज्वला गायकवाड, सर माझ्या मुलाची जन्मतारीख टिंबटिंब आहे, इंजिनियर आहे, चार वर्ष आधी इंटरव्ह्यू देतो पण सर्व्हिस नाही आणि कुठले काम हाती घेतलं तर होत नाही, असे का असावे? मार्गदर्शन करावे. कारण नक्षत्राचा स्वामी शनी असण्याची शक्यता आहे, साडेसातीची पण थोडी शक्यता आहे. कुठलेच काम घेतले तर हाती होत नाही. तर छानपैकी हे ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट वापरा. घराच्या मेन दरवाजाला तुम्ही बाहेरून हे डोर हँगिंग वापरा, अतिशय पॉवरफुल आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याचं जे इंटरव्ह्यू देतो पण सर्व्हिस नाही, म्हणजे काय होतंय की झोपताना पाय पूर्व दिशेला होतात, एकतर पश्चिम किंवा उत्तरेला करायला सांगा. पत्रिका खूप ठिकाणी दाखवली, एकदा वास्तू तथास्तूमध्ये दाखवा, शंभर टक्के काम होऊन जाईल. मिसेस सावंत, संगीता गावडे, सर माझ्या मुलाचे वडिलांचे अजिबात पटत नाही, मुलाची जन्मतारीख अशी अशी आहे आणि मुलाचे घरात कोणाशी पटत नाही. घराच्या नैऋत्य दिशेमध्ये दोष असेल आणि पूर्व दिशा बंद असेल तर नक्कीच होतं. तुमच्या मुलाची अग्नितत्वाची रास असू शकते. घराच्या आग्नेय दिशेला सुद्धा दोष असू शकतो. कुलदेवतांची उपासना करा आणि दोघांच्याही कुंडलीसाठी नाव नोंदवा. कुंडलीत काय दोष आपण बघूयात. तरीसुद्धा मुलांच्या गळ्यामध्ये आपल्या ऑफिसमध्ये एक पेंडंट मिळतं, जे गणेश पेंडंट आहे, गणेश मोती पेंडंट. जर मुलगा खूप चिडचिड करत असेल तर गणेश मोती मोती पेंडंट घाला आणि मुलाची धडाडी वाढवायची असेल तर पोवळ्याचा गणेश पेंडंट गळ्यामध्ये घाला. ऑफिसच्या नंबरला तुम्ही मागवू शकता. संगीता पाटील, गुजरात, सर मी तुमचे व्हिडिओ नेहमी ऐकत असते, उपाय पण छान करते. माझा किचन तोटा पूर्व दिशेला आहे, पाण्याचे फिल्टर सिंक आग्नेय कोपऱ्यात येते, हे चुकीचं आहे ना? हो, नक्कीच चुकीचं आहे. तांब्याचे पिरामिड त्रिकोण हेलिक्स लावले चालेल का सर? मोबाईलमध्ये ऐकले आग्नेय कोपऱ्यात दूषित असेल तर शोक होतो. लक्षात घ्या, मूळ बदल करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे हेलिक्स किंवा उपाय मार्गदर्शन घेतल्याशिवाय करता येणार नाही. एकदा तुम्ही घराचा प्लॅन पाठवा ऑफिसला, मग आपण पाहूयात. ऑफिसचा नंबर आपल्याला दिलेला आहे, ऑफिसच्या नंबरवरती कॉल करा, त्यांच्याकडे व्हॉट्सअपचा नंबर घ्या, प्लॅन पाठवा, दिशा पण लिहा, आपण पाहूयात त्याच्यावरती काय उपाययोजना करता येतील. की सिंक तोडफोड करायचे, चेंजेस बदल करायचं का, त्याला उपाययोजना काय करायच्या आहेत. यानंतर मिसेस सावंत, नमस्कार सर, आमच्या घरात भावकीची कुलस्वामिनी आहे, तिची पूजा सासूबाई करायच्या पण आता हयात नाहीत. प्रत्येक वेळी मिस्टरांना ऑफिसमुळे जाता प्रत्येक वेळी मिस्टरांना ऑफिसमुळे जाता येत नाही. जेव्हा मी जाते तेव्हा देवाला मी पूजले तर चालेल का? गावाडच्या घरामध्ये कुलस्वामी कुलस्वामिनी घरी आणून ठेवा ना. पूजा होणं खूप गरजेचं आहे, कारण आपण सगळ्याला वेळ देतो पण कुलदेवता कुलस्वामिनी यांची पूजा अर्चा, रोज देवाची पूजा हे आणि त्यानंतर आरती ही खूप गरजेची आहे. त्यामुळे हे खूप सोपं नका समजू, कुळांचा उद्धार करण्याची ताकद त्या कुलस्वामिनी कुलदेवतामध्ये. तुमच्या घरी आणा आणि घरी स्थापना करा, रोज पूजा नक्की होईल, हा प्रश्न सुटेल. पुढचा प्रश्न येतोय वैशाली देशमुख, सर आपण जे ब्रेसलेट सांगत आहात ते लहान मुलांनाही चालेल का? अभ्यासासाठी मुलींना वापरता येईल का? मुलींना आणि मुलांना अभ्यासाच्या दृष्टीने ब्रेसलेटचा उपयोग नाही, कारण शाळेत चालत नाही, उगाच ते पडून राहतं. गळ्यात तुम्ही पेंडंट घालू शकता. कोणतं? अभ्यासाच्या दृष्टीने आपल्या ऑफिसमध्ये रुद्राक्षाचं छान पेंडंट मिळतो, ते मागून घ्या. त्याला विद्या रुद्राक्ष, विद्या कवच म्हणतात. रेणू आठवले, सर मी नवीन जॉबसाठी लागले तर मला प्रमोशन ग्रोथसाठी ब्रेसलेट रुद्राक्ष सांगा. प्रमोशनच्या दृष्टीने जर पाहिलं तर तुम्ही छान लॅपीज नावाचं हे ब्रेसलेट आहे, हे लॅपीज घ्या ऑफिसमधनं मागून. सिद्ध केलेलं, शुद्ध केलेलं, जेन्युन आणि एकदम परफेक्ट ब्रेसलेट तुम्ही हे धारण करू शकता. रुद्राक्षाच्या दृष्टीने पाहिलं तर हे साधारणतः किती मुखी रुद्राक्ष आहे? नॅचरल पाच मुखी, एकदम भारी पाचमुखी रुद्राक्ष गळ्यात घाला रात्री झोपताना आणि महिन्याच्या चार दिवसामध्ये आपल्याला वापरता येत नाही एवढाच नियम आहे, पण खूप छान रिझल्ट आहेत. नक्की ऑफिसमधनं मागवा. आणि तुमचे मिस्टर पुरुषांसाठी हे बघा, हे सुंदर रुद्राक्ष, ह्याला एकमुखी रुद्राक्ष काजू आकाराचं म्हणतात. खूप खूप पॉवरफुल आहे, ऑफिसमधनं तुम्ही मागवू शकता. यानंतर अर्चना कचरे, कोल्हापूर राधानगरी. सर माझे घर दक्षिणमुखी असून नैऋत्य दिशेला दरवाजा आहे. आता सध्या कन्सल्टन्सीसाठी मला पॉसिबल नाही, प्लॅनवरून आपले मार्गदर्शन मिळेल का? पण प्लॅनवरून थोडीशी शंका येते, आपण जे घर पाहिले नाही त्याची प्लॅन कन्सल्टन्सी व्यवस्थित मार्गदर्शन मिळेल का? थोडे थांबून मग पैसे जमा झाल्यावर आपल्याला प्रत्यक्ष बोलू, मला गाईड करा. एक लक्षात घ्या, ज्यांच्याकडे म्हणजे मी पोचू शकत नाही किंवा त्यांना फी परवडत नाही अथवा पैसे जुळणी होत नाही, तिथे प्लॅन कन्सल्टन्सी ऑप्शन खूप भारी आहे. आणि मी जरी वास्तू व्हिजिटला नाही आलो तर आमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला अशी गाईडलाईन दिली जाते, स्पेसिफिक अशा पद्धतीने घराचे व्हिडिओ काढा, गुगलचं लोकेशन, दिशा तुम्ही जी सांगता ती मी कधीच गृहीत धरत नाही, कारण ती तुम्ही सांगितलेली दिशा माझ्या दृष्टीने शंभर टक्के खोटी असते. गुगल लोकेशन तुमच्या घराचं लागतं, घराचा स्क्रीनशॉट लागतो गुगलचा. त्यानंतरनं त्याच्याबरोबरच घराचे फोटोज, व्हिडिओज हे कसे आहेत मी आत्ता सांगू शकत नाही, कारण टेक्निक चोरायला लोकं बसलेली आहेत. संशोधन आम्ही करायचं आणि यांनी चोरायचं आणि पुन्हा यांनीच यूट्यूबवरती टाकायचं. मी आमच्या ऑफिसमधनं जेव्हा तुम्ही कन्सल्टन्सी फी पे करता ऑनलाईनची, त्यावेळी तुम्हाला सगळे डिटेल्स पाठवले जातात. मग त्या पद्धतीने तुम्ही द्या, तुम्हाला पंधरा दिवसात व्यवस्थित रिपोर्ट येतो, सांगतो ते बदल करा, रिझल्ट मिळणार. पुढे रागिणी जगताप, जर आम्ही आमची दोन कुटुंब एकत्र आणि एका घरात सातारामध्ये राहत आहोत, माणसं सर्व चांगली आहेत, तरीसुद्धा काही ना काही कारणाने घरात खूप मोठी भांडणे होतात, वादविवाद होतात. एका घरात असून मग नीट कोणी कोणाशी बोलत नाही. घरातला एकोपा, घरात शांतता राहण्यासाठी उपाय करा. घराची नैऋत्य दिशा बिघडलेली असते आणि बाहेरचे काही दोष निवारण होण्यासाठी हे तुम्ही घराच्या चारही कोपऱ्यामध्ये लावू शकता. अतिशय बेस्ट आहे, याचा फायदा भरपूर होतो. आणि मी सांगितल्याप्रमाणे नजर दोषसाठी हे मस्त लावा मेन दरवाजावरती, अतिशय फायदेशीर आहे. म्हणजे माझ्या घरात तर अनेक वर्षापासून मी हे बाहेर लावलेलं आहे. यानंतरनं हे जे गोमती चक्र तुम्हाला मगाशी दाखवलं बघा, मी याचं पेंडंट आहे, हे गोमती चक्र ट्री दाखवलं ना, त्याचं हे पेंडंट आहे, हे गळ्यात घाला, मनी अट्रॅक्शनच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर आहे. यानंतर पुढचा प्र-, जो प्रश्न आहे त्यामध्ये पाहूयात की अंजना देशमुख सर, आपल्या व्हिडिओमध्ये मी बरेचसे गोष्टी पाहते आणि त्याचा मला भरपूर उपयोग होतो. आपण जे जे काही सांगता त्याचा भरपूर उपयोग होतो आणि मुलांच्या एज्युकेशनच्या दृष्टीने आपल्याला काय यंत्र वापरता येतील आणि अजून काही ब्रेसलेट असतील की ज्याच्यामुळे आम्हाला प्रोटेक्शन मिळेल हे नक्कीच सांगा. आता मुलांच्या एज्युकेशनच्या दृष्टीने हे एज्युकेशन टॉवर तुम्ही मागवू शकता. हा टेबलावर ठेवायचा असतो, खूप सुंदर छान आहे. हे बेस्ट प्रॉडक्ट आहे, माझ्या मुलांसाठी मी भरपूर उपयोग केला आहे. प्रोटेक्शनच्या दृष्टीने हे ट्रिपल प्रोटेक्शन गॅरंटेड, खूप छान असं रिझल्ट देणारं, अनेक फिल्मस्टारसुद्धा वापरतात. याचा वापर तुम्ही नक्की करू शकता. आणि अजून तुम्हाला पर्सनली म्हणलं ना तर एक पेंडंट दाखवतो. हे पेंडंट खरोखरी महिलांनी, स्त्रियांनी, मुलांनी गळ्यात घातलं पाहिजे. हे टायगर I नावाचा जो स्टोन आहे ना, माझ्या हातात जे ब्रेसलेट दिसते ना त्याच्यापासून बनवलेले सुंदर पेंडंट आहे. बघा, थोडंसं मी छान दाखवतो झूम करून. हे चांदीमध्ये मढवलेलं आहे, दिसायला खूप छान दिसतं, प्रोटेक्शनसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर असे सुंदर सुंदर प्रॉडक्ट्स पण आहेत. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. कन्सल्टिंग सोमवार आणि गुरुवार असतं आणि इतर दिवशी वास्तू व्हिजिट असतात. कुठंही वास्तू कन्सल्टन्सी असेल तर मी स्वतः येतो आणि घराचं वास्तू कन्सल्टिंग करतो. कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.